निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, 22 जानेवारीला आता पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार आहे. काय म्हटलात मंडळी, कळलं नाही तुम्हाला? अरे तुम्हाला माहीतच आहे ना 22 जानेवारीला काय होणार आहे अयोध्येमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असणार आहे की आजचा माझा व्हिडिओचा विषय काय आहे. तर हो मंडळी, 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जे नवीन मंदिर उभारण्यात आलेलं आहे तर तिथे 22 जानेवारीला श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. तर त्या ठिकाणी जी प्रतिष्ठापना होणार आहे तर अयोध्येमधून ना काही अक्षता आहेत त्या प्रत्येकाच्या घरोघरी आता वाटण्याचं काम चालू आहे. तर त्याचप्रमाणे फारच लवकर माझ्या घरीही या अक्षता आलेल्या आहेत. तर म्हटलं थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करू. तर त्या अक्षता प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक घराघरांमध्ये, प्रत्येक बिल्डिंगमध्ये वाटल्या जात आहेत. जर आपल्या लोकल एरियामध्ये कुठेही एखादं रामाचं मंदिर असेल किंवा एखादं संस्थान मंदिर असेल, जसं आता डोंबिवलीमध्ये फडके रोडचं जे गणपती मंदिर आहे हे संस्थान मंदिर आहे, तर तिथे या अयोध्येच्या अक्षता आहेत त्या आलेल्या आहेत. आणि जे कोणी त्या गणपती मंदिराच्या संस्थानांचे जे मेंबर आहेत ते हे आमच्या सोसायटीमध्ये आले होते आणि त्यांनी या अक्षता आम्हाला प्रत्येक घरोघरी दिलेल्या आहेत. किती महान कार्य करतायत हे सगळे. तर याच्यातला थोडासा खारीचा वाटा हा आपण सुद्धा उचलायला हवा मंडळी. तर आता तुम्ही म्हणाल की हा खारीचा वाटा आपण कसा उचलायचा आहे? तर मंडळी, आपल्या ओळखीमध्ये किंवा आपल्या घरी कोणी येत असेल, जसं आता माझ्या घरी जेवण बनवायला मावशी येतात किंवा जे पण काही डस्टिंग करायला हेल्पिंग हँड्स वहिनी येतात, तर त्यांना पण मी विचारलं की तुमच्याकडे अक्षता येणार आहेत का किंवा आल्या आहेत का. तर असंच आपल्या आजूबाजूला कोणी जर चाळीत राहत असतील किंवा बिल्डिंगमध्ये राहत असतील, कदाचित अशा कोणत्या ठिकाणी राहत असतील की तिथे या अक्षता पोहोचणार नसतील, तर अशा वेळेला आपल्याकडे ज्या अक्षता आलेल्या आहेत ना त्यातल्या अगदी 2 ते 3 अक्षता आपण या मंडळींना द्यायच्या आहेत. तर मंडळी, या 10 अक्षतांमध्ये जेवढं पावित्र्य आहे, 100 अक्षतांमध्ये जेवढं पावित्र्य आहे किंवा 1000 अक्षतांमध्ये जेवढं पावित्र्य आहे तेवढंच पावित्र्य हे एका अक्षतेमध्ये असते. त्यामुळे जर आपल्याकडे असं कोणी जवळचं येत असेल घरी आणि एखादी ओळखीची व्यक्ती असेल जिला अगदी 20 किंवा 21 जानेवारीपर्यंत या अक्षता पोहोचल्या नाहीत, तर आपल्याला मिळालेल्या अक्षतांमधील 1, 2, 3, 4 जेवढं आपल्याला शक्य असेल तेवढ्या अक्षता आपण त्यांना द्यायच्या आहेत. आणि ही जी काही अक्षता वाटण्याची कामगिरी आहे त्यामध्ये एक खारीचा वाटा आपण घेऊन हे अक्षता वाटण्याचं काम करायचं आहे. जेणेकरून महत्त्वाचा हेतू काय आहे तर या अयोध्येमधून आलेल्या अक्षता या प्रत्येकाच्या घरी पोहोचल्या पाहिजेत. तर मंडळी, आता या अक्षता आपल्या घरी पोहोचल्या तर मग त्याचं काय करायचं? तर आता मी खूप बारकाईने या गोष्टीचा विचार केलेला आहे आणि मला असं वाटलं की माझी जी पण काही छोटीशी फॅमिली आहे त्यांनासुद्धा मी हे शेअर करावं. तर त्याप्रमाणे ना मी त्या अक्षता अगदी न्याहाळून बघितल्या तर त्याच्यामध्ये ना काही अक्षता या खंडित होत्या, तर त्या मी बाजूला केल्या. कारण कोणत्याही देवांना जेव्हा आपण अक्षता वाहतो तेव्हा त्या अखंड असाव्यात. तर आता ही खूप मोठी कामगिरी आहे आणि खूप मोठं कार्य आपल्या भारतामध्ये घडत आहे. तर अशा वेळी अगदी अखंड अक्षता वाटणं तितकंसं सोपं काम नाहीये. पण प्रत्येक व्यक्तीला मला हा संदेश माझ्या या व्हिडिओमार्फत पोहोचवायचा आहे की ज्यांना पण या अक्षता मिळतील त्यांनी अखंड अक्षता या वेगळ्या करायच्या आहेत आणि ज्या खंडित आहेत त्या अक्षता वेगळ्या करायच्या आहेत. आता या खंडित अक्षतांचं काय करायचं? 22 जानेवारीला आपण या अक्षतांचा प्रसाद बनवून खायचा आहे. तर या प्रसादामध्ये या खंडित अक्षता आपण टाकल्या तरी सुद्धा चालणार आहे. आणि ज्या अखंड अक्षता आहेत त्याचं काय करायचं? तर ज्याला कोणालाही अयोध्येला जायला जमलं तर त्यांनी नक्की जावं. मी तर म्हणेन की त्या व्यक्तीचं हे अहोभाग्य असेल की या अशा चांगल्या प्रसंगी त्यांना अयोध्येला जायला मिळणार आहे. आणि खरोखरच जर आपल्या फॅमिलीपैकी कोणी अयोध्येला जात असेल तर माझ्यातर्फे सुद्धा तिथे एक दंडवत घालावा आणि माझ्यामार्फत सुद्धा त्यांना एक नमस्कार करावा. आणि ज्या व्यक्तीला अयोध्येला जायला जमत नसेल, जसं मी पण त्याच्यामध्ये आहे की मला तर अयोध्येला जाणं शक्य नाही, तर आपल्या लोकल एरियामध्ये कुठेही श्रीरामाचं जर मंदिर असेल तर या अक्षता आपण त्या श्रीरामाच्या मंदिरात जाऊन अर्पण करायच्या आहेत. तेही जमत नसेल तर आपल्या घरात जर श्रीरामाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्ण आहे तो पण विष्णूचाच अवतार आहे, तर त्याला या अक्षता वाहायच्या आहेत. आणि अक्षता वाहून झाल्यानंतर या अक्षता आपण कुठेही निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या नाहीयेत. तर त्याच अक्षता आपण एक दोन तासाने गोळा करून आपण त्याचा छान असा प्रसाद करायचा आहे. तर आता मंडळी तुम्ही म्हणाल की अक्षता तर एक चमचा थोड्याशाच आलेल्या आहेत, तर आपल्या घरात जे पण काही तांदूळ असतील त्याच्यामध्ये या अक्षता आपण मिक्स करायच्या आहेत आणि त्याचा प्रसाद बनवायचा आहे. त्याचप्रमाणे या अक्षतांमधील एक दोन अक्षता किंवा तीन अक्षता घेऊन आपले जे पण काही साठवणीचे तांदूळ असतील ना त्या साठवणीच्या तांदळामध्ये या अक्षता आपण टाकायच्या आहेत.
जेणेकरून आपल्या घरात नेहमीच भरभराट राहील, कधीही अन्नाचा आपल्याला तुटवडा पडणार नाही. तर अशा प्रकारे या अखंड अक्षतांचा आपण करायचं आहे.
तर मंडळी पहा, हीच ती निमंत्रण पत्रिका आहे व त्यासोबत अक्षता पण आहेत. मला ज्या दिवशी हे अक्षतारूपी निमंत्रण मिळाले त्याच दिवशी मी त्या देवासमोर ठेवल्या व नंतर 10 ते 15 मिनिटांनी एका पुडीत बांधून त्या देव्हाऱ्यात ठेवल्या. पण त्याआधी मी त्यातल्या खंडित अक्षता वेगळ्या केलेल्या आहेत. त्या मी प्रसाद बनवताना प्रसादाच्या तांदळात मिक्स करणार आहे व नंतर त्या खाणार आहे. प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण करताना मात्र अखंडित अक्षताच अर्पण कराव्यात. आता या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी अक्षतांचं काय करायचं ते सांगितलेलं आहे, तसं नक्की करावं. मात्र त्याआधी त्यातील 5, 7, 9 किंवा 11 अक्षता या बाजूला काढून ठेवायच्या आहेत आणि या अक्षता आपण एखाद्या पितळी किंवा चांदीच्या छोट्याशा डबीत जपून ठेवायच्या आहेत व ज्याही वेळी आपण अयोध्येत श्रीरामाच्या दर्शनाला सहकुटुंब सहपरिवार जाऊ तेव्हा या 5, 7, 9 किंवा 11 अक्षता जेवढ्या पण आपण ठेवलेल्या असतील त्या अक्षता त्यांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत व तिथल्या अक्षता आपण आशीर्वाद म्हणून घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून आपण त्याचा प्रसाद करून खाऊ शकतो. थोड्याशा अक्षता साठवणीच्या तांदळात टाकू शकतो. तसेच यातील 2, 3, 5 अक्षता जपून ठेवून आपल्या कुटुंबात किंवा संपूर्ण परिवारात जर लग्न किंवा मुंज यासारखा कार्यक्रम जवळ आलेला असेल तर या शुभ कार्यात आपण या अक्षता वधूवरांच्या डोक्यावर किंवा बटूच्या डोक्यावर प्रभू श्री रामचंद्रांचा आशीर्वाद म्हणून वाहायच्या आहेत, जेणेकरून नवदाम्पत्यांचा संसार हा सुखाचा होईल. त्याचप्रमाणे बटूचे आयुष्य चांगल्या मार्गी लागेल. त्याचप्रमाणे एखाद्याचे लग्न ठरत नसेल तर त्यातील 1 किंवा 2 अक्षता या त्या व्यक्तीच्या डोक्यावर आशीर्वाद रूपी वाहायच्या आहेत, जेणेकरून त्याचे लवकर लग्न जमू शकते. त्याचप्रमाणे या अक्षतांमधील 1, 5, 7 अशा अक्षता घेऊन ते एका छोट्याशा लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये बांधायच्या आहेत. त्याची छोटीशी पुरचुंडी तयार करायची आहे आणि अशी पुरचुंडी आपण आपल्या हातात घेऊन 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम असा जप करून अशी ही जी पण काही अक्षतारूपी पुरचुंडी आहे ती आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. त्याचप्रमाणे या पुरचुंडीमधील एखाद दोन अक्षता आपण आपल्या पैशांच्या पाकिटामध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालणार आहे, जेणेकरून पैशांची बचत होईल, आपली आर्थिक उन्नती होईल. मात्र या अक्षता या श्रीरामांना अर्पण केलेल्या असाव्यात. तर मंडळी, कोणाकोणाला या अक्षता मिळालेल्या आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगावे, कारण अशा या अक्षता आपल्याला मिळणे हे आपले मागच्या जन्मीचे पुण्यच म्हणावं लागेल. आणि ज्यांना या अक्षता मिळाल्या नाहीत तर अशांनी अजिबात नाराज होऊ नये.
त्यांनी घरातच थोड्याशा अखंड अक्षता घेऊन त्यात थोडेसे हळद कुंकू घालून एकत्र करायचं आहे. या अक्षता हातात घेऊन 108 वेळा श्रीराम जय राम जय जय राम असा जप करायचा आहे आणि असा जप करून अशा या अक्षता आपण अभिमंत्रित करायच्या आहेत, म्हणजेच पवित्र करायच्या आहेत आणि या अक्षतांचा उपयोग करायचा आहे.
आणि हो मंडळी, थांबा थांबा, व्हिडिओ अजून संपलेला नाहीये. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की जेव्हाही आपण कोणत्याही राम मंदिरात जाऊ आणि या अक्षता आपण त्या श्रीरामांना अर्पण करू, त्यावेळी आपण त्या अक्षता अगदी ज्या पण काही 4-5 अक्षता असतील, आपल्या घरात जेवढ्या पण व्यक्ती असतील त्यांनी मिळून त्या अक्षता जर वाहायच्या असतील तर साहजिकच त्या अक्षता आपल्या हातामध्ये कमी येणार आहेत. पण त्या अक्षता अर्पण केल्यानंतर या गोष्टीचा नक्कीच विचार करायचा आहे की त्या मंदिरामध्ये इतर त्यांच्या पायाखाली ज्या पण काही अक्षता अर्पण केलेल्या असतील, मग त्या कोणीही केलेल्या असू देत, निदान आपल्याला जितक्या जास्त अक्षता तिथून वेचता येतील, आपल्याला जमा करता येतील, तेवढ्या अक्षता आपण जमा करून घरी घेऊन यायच्या आहेत. आणि मग अशा अक्षतांचा आपण प्रसाद बनवायचा आहे. म्हणजेच आपल्याकडे जे पण काही प्रसाद बनवण्याचे तांदूळ असतील, जेवढी पण आपण क्वांटिटी घेतलेली असेल तर त्या क्वांटिटीमध्ये आपण या थोड्याशा अक्षता मिक्स करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपले जे पण काही साठवणीचे तांदूळ असतील त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर असं का करायचं मंडळी, कारण पूर्ण भारतभर या अक्षता वाटल्या जात आहेत. तर अशा वेळी काय आहे ना, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. तर अशा वेळी कोणत्याही धान्याचा अपव्यय होऊ नये, तर या तांदळाचं कुठेही नुकसान होऊ नये, कारण पूर्ण भारतभर या अक्षता वाटल्या जात आहेत आणि पूर्ण भारतभरातल्या ज्या पण काही व्यक्ती आहेत त्या प्रत्येक जण प्रत्येक रामाच्या मंदिरात जाऊन या अक्षता अर्पण करणार आहेत. तर तेवढं धान्य वाया जाऊ नये म्हणून जर आपण अर्पण केलेल्या अक्षता कोणी दुसऱ्यांनी नेल्या किंवा दुसऱ्यांनी कोणी अर्पण केलेल्या अक्षता आपण नेल्या तर त्या तांदळाचा अपव्यय होणार नाही आणि त्याचं योग्य ते जे पण काही निरसन आहे, जे म्हणतो ना की आपण अक्षता वाहिल्या आणि मग नंतर त्या कुठेतरी कचऱ्यात दिसायला नकोत किंवा निर्माल्यात दिसायला नकोत, कारण इतकं धान्य वाया जायला नको. जसं मी मगाशी म्हटलं की आपला देश, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपला शेतकरी हा तांदूळ पिकवण्यासाठी अपार कष्ट करत आहे आणि त्या कष्टाचं चीज व्हावं, त्या कष्टाचा आदर म्हणून आपण हे धान्य वाचवलं पाहिजे आणि ही आपल्या प्रत्येक भारतीयांची जबाबदारी आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की जो जास्त कष्ट करतो तोच गरीब असतो, जसा आपला शेतकरी सुद्धा गरीब आहे. तर खरंच त्याच्या ज्या कष्टाचं चीज झालं पाहिजे आणि त्याचा आदर म्हणून प्रत्येक राम मंदिरामध्ये आपण जेव्हा नुसता नमस्कार जरी करायला जाऊ किंवा अक्षता अर्पण करायला जाऊ तेव्हा आपण 2 अक्षता अर्पण केल्या तर निदान 20-21 अक्षता तिथून घेऊन यायच्या आहेत, कारण त्या प्रत्येक अक्षतांचा योग्य तो उपयोग होईल आणि प्रत्येकांना या अक्षता अर्पण सुद्धा करायला मिळतील आणि त्याचा प्रसाद म्हणून खाता सुद्धा येईल. तर मंडळी, माझ्या या विचारांशी नक्की कोण कोण सहमत आहे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कळत नकळतपणे जर मी कोणाची मनं दुखावली असतील हे काही सांगून तर मला क्षमा असावी, पण माझा याच्यामागे हेतू खूप चांगला आहे आणि खरोखरच भारतामध्ये ही अशी खूपच छान आणि अप्रतिम अशी घटना आहे. जशी आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सुरुवातीला की आता ही आपल्या भारतातली दुसरी दिवाळी आहे जी आपण सगळ्यांनी मिळून छानपणे सेलिब्रेट करूयात. तर मंडळी चला आता याच एका नोटवर मी माझ्या या व्हिडिओचा एंड करते आणि नक्कीच हे सगळं कोणी कोणी पाळलं आहे मला 22 जानेवारी नंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा आणि याच्यापेक्षाही कोणता काही वेगळा थॉट तुमचा कोणाचा असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा विचार कोणाकोणाला पटला आहे तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.